नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पोटाला आणि मनाला थंडावा देणाऱ्या पारंपरिक पद्धतीने तयार केलेल्या कैरीच्या पन्ह्याचे दोन प्रकार बघणार आहोत. तर सुरुवातीला यातला पहिला प्रकार बनवूया. इथं हिरव्यागार ताज्या 4 आंबट कैऱ्या घेतल्या. पन्ह्यासाठी शक्यतो आंबटच कैऱ्या घ्यायच्या, म्हणजे पन्ह्याला चव चांगली येते. तर कैऱ्या कडक घ्यायच्या, मऊ पडलेल्या कैऱ्या अजिबात वापरायच्या नाहीत. या कैऱ्या हाताने चोळून स्वच्छ धुवून घ्यायच्या, जेणेकरून यावर लागलेल्या चीक वगैरे पूर्णपणे निघून जाईल. या कैऱ्या आपण उकडून घेणार आहोत. गॅसवर पातेल्यात पाणी उकळत ठेवूया. तर या कैऱ्या सहज पाण्यामध्ये बुडतील इतपत पाणी पातेल्यामध्ये असावं आणि त्यात या कैऱ्या सोडून झाकण ठेवून मऊ होईपर्यंत उकडून घ्यायच्या. तर आपल्या कैऱ्या चांगल्या मऊ झालेल्या आहेत, चांगल्या उकडल्या गेलेल्या आहेत आणि या कैऱ्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोड्याशा थंड होऊ द्यायच्या. तर तुम्ही बघू शकता ही कैरी किती मऊ झालेली आहे. पूर्णपणे यातला गर मऊसूत झालेला आहे. अगदी पिकलेल्या आंब्यासारखा हा आंबा हाताला जाणवतोय. तर आपण ज्याप्रमाणे पिकलेल्या आंब्याचा रस करतो त्याप्रमाणेच ही या कैरीतला सुद्धा आपण गर काढून घेऊया. तर याला हाताने असं मऊ करून घेऊ. तर चिकाचा देठाचा भाग काढून घेऊया आणि एका भांड्यामध्ये या कैऱ्या अशा पिळून घ्यायच्या, म्हणजे यातला पूर्णपणे गर काढून घ्यायचा. आता सालाला चिटकलेला गर असतो तर तो सुद्धा चमच्याच्या साहाय्याने किंवा अशा हाताने आपण काढून घेऊया. आता इथं चारही आंब्याचा गर आपण काढून घेतलेला आहे. यातल्या कोयी आपण काढून घेऊया. व्यवस्थित हाताने ही कोयी स्वच्छ करून घ्यायची. पुन्हा आपण एका पाण्याने या कोयी धुवून घेणार आहोत आणि या गराला मात्र व्यवस्थित हाताने चुरायचं. मिक्सरला हा गर बिलकुल फिरवायचा नाही, म्हणजे मला तरी पर्सनली आवडत नाही मिक्सरला फिरवलेला हा गर. हाताने चुरवडून घ्यायचा किंवा रवीच्या साहाय्याने आपण याला थोडंसं बारीक करून घेऊ. तर ह्या कोयी सुद्धा आपण थोड्याशा पाण्याने एकदा धुवून घेणार आहोत. तर बघू शकता या कोयी एकदम स्वच्छ झालेल्या आहेत आणि हे पाणी आपण या गरामध्ये घालूया. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करायचं. यातल्या मोठ्या गुठळ्या बारीक झाल्या पाहिजे आणि छोट्या छोट्या गुठळ्या राहिल्या तर पन्ह पिताना ते जेव्हा तोंडात येतात तेव्हा त्या खूप छान लागतात, म्हणूनच आपण याला मिक्सरमध्ये फिरवणार नाही आहोत. तर हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण यामध्ये गूळ घालूया. तर हा गर मोजून घ्यायचा. जेवढा गर भरेल एखाद्या कपाने किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही याला मोजा आणि जेवढा गर असेल त्याच्या दुप्पट गूळ घालायचा. म्हणजे 1 कप गर असेल तर 2 कप गूळ घालायचा. किंवा मग तुमचा आंबा कितपत आंबट आहे त्यावर गुळाचं प्रमाण ठरतं. थोडासा कमी किंवा जास्त गूळ लागू शकतो. तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी किंवा जास्त घालू शकता. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून ठेवायचं आणि याला मी 15 मिनिट झाकून ठेवणार आहे, कारण की गूळ यातला थोडासा कडक आहे.
गूळ पूर्णपणे विरघळला जावा म्हणून आपण याला 10 ते 15 मिनिट झाकून ठेवूया. आता 15 मिनिट झालेले आहेत, गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. आपण यामध्ये आता मसाले घालूया. तर भाजलेल्या जिऱ्याची पूड घातली, एक अर्धा ते पाऊण चमचा घातली. यामध्ये काळं मीठ घालायचं, अर्धा चमचा काळं मीठ घातले. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ कमी किंवा जास्त घालू शकता. आणि इथं वेलची पावडर घातली आहे, साखरेमध्ये बारीक केलेली आहे ही, म्हणून तुम्हाला इथं जास्ती दिसते. तशी थोडीशी वेलची पूड घातली तरी चालते, किंवा जायफळ बडीशेपची पूड तुम्हाला आवडत असेल तर ती सुद्धा या ठिकाणी तुम्ही घालू शकता. आता या मिश्रणाला चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. हे मिश्रण हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस सहज टिकू शकतं. आणि हे मिश्रण जर तयार करून ठेवलं तर पाहुणे वगैरे आले तर अगदी काही मिनिटात किंवा एखाद मिनिटातच आपलं पन्हं तयार होतं. आता आपण यापासून पन्हं तयार करूया. सुरुवातीला हा गर 2 ते 3 चमचे घालायचा ग्लासमध्ये. तर आवडीप्रमाणे याची टेस्ट बघून तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता, कमी किंवा जास्त लागू शकतो. आणि यात थंडगार पाणी घालायचं आणि डेकोरेशनसाठी थोडीशी जिराची पावडर मी घातलेली आहे. हे जर मिश्रण करून ठेवलं तर खूप झटपट हे पण तयार होतं आणि हे खूप चविष्ट लागतं. नक्की एकदा करून बघा. आता आपण पन्ह्याचा दुसरा प्रकार बघूया. हा खूप सोपा आहे, पटकन तयार होतो. तर यासाठी थोडीशी कमी आंबट कैरी घ्यायची आणि याचं वरचं साल व्यवस्थित खरवडून काढायचं आणि याला किसून घेऊया. तर किसणीने किसलं तरी चालतं किंवा विळीने किंवा चाकूच्या साहाय्याने याचे काप केले तरी चालतात. छोट्या किसणीने करा किंवा मोठ्या किसणीने, कसे केले तरी चालतात. तर ही कैरी किसून तयार झालेली आहे, ही एका मिक्सरच्या जारमध्ये घालूया. आता यामध्ये मी मोठ्या चमच्याने 4 चमचे साखर घातली आहे. साखरेचं प्रमाण ठरलेलं नाही, कैरीच्या आंबटपणावरच या साखरेचं प्रमाण कमी किंवा जास्त तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. आता यात सुद्धा जिऱ्याची पावडर घालायची, एक छोट्या चमच्याने 2 चमचे पावडर घातली. तर वेलची पूड घातली आणि यामध्ये आपण चाट मसाला सुद्धा घालू शकतो. तर काळं मीठ घालायचं आणि आता याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. अगदी झटपट तयार होणारी ही recipe आहे, तर तुम्ही नक्की एकदा करून बघा. अशा पद्धतीचं पण तयार केलं तर हे लगेच करायचं आणि लगेच वापरायचं, हे मात्र जास्त वेळ ठेवायचं नाही. तर पहिल्याप्रमाणेच आपण ग्लासमध्ये याचे सुद्धा 2-3 चमचे हे मिश्रण घ्यायचं आणि थंडगार पाणी घालून हे पण अगदी पटकन तयार होतं. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. दोन्ही प्रकारचे पन्हे तयार झालेले आहेत. नंतर भेटूया अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. धन्यवाद.